श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक राखी सीमेवरील जवानांसाठी हा उपक्रम गेली 26 वर्ष चालू आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सीमेवर ज्या राख्या पाठवल्या जातात त्यातून सैनिकांचं मनोधैर्य वाढण्यास सहाय्य होते, असे गौरवोद्गार निवृत्त लष्करी अधिकारी MN Patil यांनी काढले. श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक राखी सीमेवरील जवानांसाठी या देशरक्षा बंधन उपक्रमाचं राजर्षी शाहू स्मारक इथं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शहरासह इचलकरंजी, राधानगरी, कागल, भुदरगड, गारगोटी, टिटवे येथील 50 पेक्षा अधिक शाळा आणि महिला बचत गट या उपक्रमात सहभागी झाले होते.
श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाडगे म्हणाले, कारगिल युद्धापासून सुरू झालेला हा उपक्रम सीमेवरील जवानांसाठी राख्या पोहोचवण्यासाठी ट्रस्ट एक माध्यम आहे. मुलांप्रमाणे युवतीचीही लष्करात जाण्यासाठी संख्या वाढली पाहिजे. त्यासाठी कोल्हापूर शहरात ताराराणीच्या नावानं लष्करी महाविद्यालय चालू व्हायला हवे. शहीद महाविद्यालयात वीरमाता लक्ष्मीबाई पाटील, सुभेदार संजय पाटील, माजी लष्कर अधिकारी चंद्रहार पाटील यांनी आपल्या मनोगतामधून रक्षाबंधन कार्यक्रमात शुभेच्छा व्यक्त केल्या. विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव राजेंद्र मकोटे यांनी कारगिल युद्धामुळे 26 वर्षापूर्वी सुरू झालेला हा उपक्रम चांदा ते बांदा तसेच गोव्यामधील विविध शाळांमधून तसंच महिला बचत गटाकडून राबवला जात आहे आणि तो एक मूल्य शिक्षणाचा भाग बनला असल्याचं नमूद केलं. या कार्यक्रमासाठी यशस्वी घाडगे, सुनीता मेंगाने, सर्वश्री कमलाकर किलकिले, महेश कामत, प्रशांत बर्गे, अशोक लोहार, माजी सैनिक वीरेंद्र हरुगले, राजेंद्र भंडारे, BD Patil, Sambhaji Mane, Hind जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बियांपासून केलेली 10 फूट राखी सुपूर्द करण्यात आली.